नमस्कार, मी swara. आज मी तुम्हाला कांद्याची पात बनवून दाखवणार आहे. त्याकरिता बघा, कांद्याची पात घेतली, निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक कटोरी मोठी आहे, कारण दिसायला खूप मोठी दिसते, पण शिजून जेव्हा होते ती कमीच होते. आणि त्याकरिता बघा, मुगाची डाळ एक वाटी, थोडीशी कमीच आहे, वाटी मोठी आहे माझी. टमाटा आहे बारीक चिरलेला, लसणाच्या पाकळ्या, हळद, मीठ आणि तिखट. या खूप कमी प्रमाणात साहित्यामध्ये मी बनवून दाखवणार आहे. कोणी हिरवी मिरचीचा वापर करतं, पण मी करणार नाही, लाल तिखटामध्ये तुम्हाला दाखवते आज ही भाजी कशी होती ती. चला तर मग सुरुवात करते मी. इथे मी कढई घेतली, गरम करायला ठेवली गॅसवर. आता तेल जरा थोडंसं जास्त टाकायचं आहे आपल्याला. या भाजीला तेल खूप जरा जास्त लागते आणि चवीला खूप छान लागते ही भाजी. जरा जास्त तेलाचा वापर करून बघा तुम्ही, खरंच खूप छान लागते. आता तेल छान गरम होऊ देते मी. तेल गरम झालेलं आहे, गॅस थोडंसं कमीच ठेवते मी. लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायचे यामध्ये, जास्त आपल्याला करपू द्यायच्या नाही आहे. आता त्यामध्येच लाल तिखट टाकायचं आहे, तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. आणि नंतर ही कांद्याची पात लगेच टाकून घ्यायची याच्यामध्ये. लाल तिखटामध्ये आपण करतोय. नंतर डाळ सोडून घ्यायची. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. टमाटा, थोडीशी हळद टाकायची आपल्याला, जास्त नाही, कारण हिरवा कलर राहते बघा या भाजीचा कधी पण. चवीपुरतं मीठ एक चमचा. आता थोडंसं आपल्याला आलतून पालतून घ्यायचं हे. लगेच आपल्याला झाकण ठेवून पाणी टाकायची गरज नाही आहे आपल्याला, यामध्येच आपल्याला शिजून घ्यायची डाळ आणि हे कांद्याचा पात. कोणी हिरव्या मिरचीचा वापर करते, पण हिरवी मिरचीमध्ये चवीला छान नाही लागत, मी करून बघितली होती. आता कमी गॅसवर मी शिजून घेते. पाणी टाकायची गरज नाही, जर लागले तरच टाकायचं आपल्याला 2-4 चमच. आता शिजून घेते मी. बघूया आपण कांद्याची पात कुठपर्यंत शिजत आली. बघा, आमचंच पाणी सुटलेलं आहे, पाणी टाकायची गरज नाही आहे आपल्याला. आता हे पाणी पूर्ण आटून घ्यायचं आणि डाळ जास्त शिजू द्यायची नाही आपल्याला. हे बघा किती कमी झालेली आहे, दिसायला किती म्हणजे पात, कांद्याची पात किती मोठी दिसत होती. आता हे बघा शिजून किती कमी झाली. आता पाणी पूर्ण आटून घ्यायचं. आता गॅस आपल्याला वाढवायचा आहे आणि डाळ जास्त आपल्याला शिजू द्यायची नाही. आता झाकण नाही ठेवायचं आहे आपल्याला, अशी शिजून घ्यायची.
पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे बघा. आता भाजीनं तेल सोडलेलं आहे बघा. तेल सोडेपर्यंत आपल्याला ही भाजी पाणी आटून घ्यायचं. ही भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते, चपातीपेक्षाही. आणि डाळ इथपर्यंत शिजून घ्यायची, डाळ आपल्याला जास्त शिजवत द्यायची नाही आहे. अशा प्रकारे आणि खूप कमी साहित्यात आणि लवकर होणारी म्हणजे ही भाजी आहे, झटपट अशी. चला तर मग रेसिपी नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.